नमस्कार. gutkha खाऊन रस्त्यावर थुंकले दोन गरीब तरुण. श्रीमंत व्यक्तीने मात्र ते पाहून गरीब तरुणांच्या लगावली कानशिलात. व्हिडिओ पाहून सांगा नेमकी चूक कोणाची. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आज संपूर्ण Bharat आत जिकडे बघावं तिकडे फक्त घाणी घाण दिसत आहे. ही घाण दुसरा तिसरा कोणी करत नसून आपणच आपला देश अस्वच्छ करत आहोत. कुठेही रस्त्यावर कचरा टाकायचा, कुठेही gutkha खाऊन थुंकायचं. श्रीमंत लोक सकाळच्या वेळी आपली लाखो रुपयांची श्वान घेऊन फिरायला जातात. त्यावेळी ते श्वान रोडवरतीच घाण करतात. त्यावेळी मात्र आपणच बाहेर फिरायला पडल्यानंतर रोडवरती ती घाण पाहून तोंड मुरडतो. मात्र हे आपणाला कधीच कळत नाही की ही घाण आपणच केलेली आहे म्हणून. असो, सध्या मात्र अशी घाण करणाऱ्या दोन तरुणांना एका श्रीमंत व्यक्तीने अशी काही शिक्षा दिली आहे, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. मात्र हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी निराशा व्यक्त केली आहे. व्हिडिओमध्ये दोन तरुण रस्त्यावरून जाताना gutkha खाऊन थुंकतात. तो एक श्रीमंत व्यक्ती पाहतो. ते पाहून तो श्रीमंत व्यक्ती गाडीतून उतरतो अन त्या दोन तरुणांना बोलावून एकाच्या कानशिलात देतो. एवढंच नाही तर अक्षरशः त्या दोघांनाही केलेल्या चुकीबद्दल उठाभाषा काढायला लावतो अन लोकांची माफीसुद्धा मागायला लावतो. हा व्हिडिओ त्या व्यक्तीने स्वतःच्या कॅमेऱ्यात कैद केला असून सध्या हा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. मात्र हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी असं म्हटलंय की एक समस्या सोडवायला जाताना दुसरी समस्या निर्माण करणे, लोकांना सुधारणे ठीक आहे, पण केवळ गरिबांच्यावर हिंसाचार करणे चुकीचे आहे. जर त्या जागी एखादा श्रीमंत असता तर त्यांनाही असंच केलं असतं का, असा सवाल नेटकऱ्यांनी उपस्थित केला आहे.